वाढोणा रामनाथ गावात पारंपरिक उत्साहात आणि जल्लोषमय वातावरणात पोळा सण साजरा करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी बांधव सहभागी झाले. पोळ्याच्या मानाच्या जोडीचा मान येथील शेतकरी बाळू पाटील येवले यांच्या बैलजोडीला मिळाला. कार्यक्रमादरम्यान शेतकरी मनसाराम वडवाले यांनी मशाल प्रज्वलित केली, तर हरिदास वडवाले यांनी मानाच्या जोडीचे औक्षण केले. देवराव वनवे यांनी पाण्याची धार देऊन विधी पूर्ण केला. ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत मानाच्या जोडीची भव्य मिरवणूक गावातून काढण्यात आली. शेतकरी अवधूतराव घुले यांनी गावकऱ्यांना पान सुपारी वाटली, तर बाळू पाटील यांनी चहा पाण्याची व्यवस्था केली. पहाटेपासूनच शेतकऱ्यांनी आपल्या बैलांना स्नान घालून उटणे, रंग आणि तेल लावून सजवले होते. गळ्यात फुलांचे गजरे, पितळी घंटा आणि रंगीबेरंगी कडे घालून त्यांची शोभा अवर्णनीय भासत होती. विधिपूर्वक पूजा करून बैलांना हरभरा, गूळ, चारा व पुरणपोळी यांचा नैवेद्य अर्पण करण्यात आला. महिलांनी घराघरातून पारंपरिक पदार्थांची मेजवानी केली, तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी या सोहळ्यात उत्साहाने सहभाग घेतला. शेतकऱ्यांच्या घामाने सुपीक होणाऱ्या भूमीची खरी ताकद म्हणजे बैल आणि त्यांच्या कष्टांचे मोल ओळखून कृतज्ञता व्यक्त करण्याची परंपरा म्हणजेच पोळा. ग्रामीण संस्कृती आणि निसर्गाशी नाते घट्ट करणारा हा सण यंदाही वाढोणा रामनाथसह परिसरात उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला गावातील प्रतिष्ठित नागरिक पंजाबराव माटोडे, सुरेश गायधनी, विष्णू तिरमारे, अतुल कहाते यांच्यासह शेकडो शेतकरी उपस्थित होते.